आर्थिक आणि सामाजिक विकास नावाचा मुद्दा आहे. अगेन की कितीतरी वेळा आपण अप्रोच ट्रॅकर सेशनमध्ये बघितलं की पी वाय क्यूमध्ये आपल्याला वेगवेगळी शासनाची पोर्टल्स जी आहेत तर ती पोर्टल्स पर्टिक्युलरली या ठिकाणी विचारली जात आहेत. आणि त्या पोर्टल्सचा जर विचार केला तर इथं बघा, दीनदयाल अंत्योदय योजना डे आणि नॅशनल रुरल लाईव्हलीहूड मिशन जे आहे, National Rural Livelihood Mission DAY N R L M, हे तुम्ही त्या ठिकाणी दारिद्र्य आणि बेरोजगारी नावाचा टॉपिक अभ्यासलेला असेल ना इकॉनॉमिक्समध्ये, तर तिथं ही दीनदयाल अंत्योदय योजना, राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियान वाचलेला असेल. सो स्वयंसहाय्यता गटाच्या महिलांनी तयार केलेल्या उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून एक पाऊल म्हणून दीनदयाल अंत्योदय योजनेअंतर्गत राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियानाकडून ई सरस नावाच्या मोबाईल ॲप्लिकेशनचा प्रारंभ केला. आता परत मी तुम्हाला इथं सांगतो की इथं कसं त्या ठिकाणी ट्रॅप जो आहे तर तो लागू शकतो. आता M P S C काय म्हणेल, ई सरस खालीलपैकी काय आहे? आता आपल्याला उत्तर माहिती आहे की ई सरस हे काय आहे, दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियानांतर्गत महिला बचत गटांनी तयार केलेली जी उत्पादन आहेत तर त्यांना बाजारपेठ मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून सुरू केलेलं एक मोबाईल ॲप्लिकेशन. इथं काय ताण आहे का? नाही. पण इथं ते काय देतील, ई सरस खालीलपैकी काय आहे, आणि मग ते देतील राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियानाअंतर्गत. बघा, राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियानाअंतर्गत विद्यार्थ्यांचा जो एज्युकेशनल आउटकम जो आहे तर तो चेक करण्यासाठी किंवा शिक्षणाचा दर्जा जो आहे तर तो तपासण्यासाठी सुरू केलेले एक वेब पोर्टल. आणि सरस, निपुण म्हटल्यानंतर आपल्याला हे सगळे शब्द कशाशी संबंधित वाटतात, एज्युकेशन सेक्टरशी संबंधित वाटतात. आणि अगेन इथं काय होऊन जातं आपलं, मोये मोये. बघा, तो ट्रेंड आपल्याला सोडायचा नाही आता, बरोबर. जसा एखादं रील viral व्हायला लागलं की त्याच्यावरतीच सगळे रील बनवायला लागतात, आपण ते जरा अभ्यासात आणण्याचा प्रयत्न करूया ना. अभ्यास का नाही हा हसत खेळत होऊ शकत, का नाही आपण याच्यामध्ये इंटरेस्ट अशा प्रकारे क्रिएट करू शकतो. बघा, तीन जुलैला ई सरस नावाच्या मोबाईल ॲप्लिकेशनचे त्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले आणि त्याच्यासाठी बघा एकंदरीत तुम्हाला लक्षात येईल की ग्रामीण विकास मंत्रालय आणि टाटा ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं एक ना नफा कंपनी किंवा नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन स्थापन करण्यात आलेली आहे आणि त्याच्या आधारे ई सरसचं त्या ठिकाणी व्यवस्थापन जे आहे तर ते करण्यात येणार आहे. ठीक. सो एकंदरीतच याच्यावरती ऑनलाईन ऑर्डर ग्राहकाच्या दारापर्यंत पोहोचवण्यासाठी आवश्यक लॉजिस्टिक विषयक बाबी देखील हे केंद्र जे आहे तर ते हाताळणार आहे. त्याचबरोबर त्यांचं प्रोसेसिंग असेल, पॅकेजिंग असेल आणि त्याचबरोबर ट्रान्सपोर्ट असेल तर हे सगळं त्या ठिकाणी केलं जाणार आहे. आणि महिलांनी तयार केलेल्या बचत गटांना एक प्रभावी मंच उपलब्ध करून देणं, प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं हे ई सरस करतंय. आता बघा, याच्यावरती पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता याला पॅरलल लक्षात ठेवा, हे केंद्राचं आहे ना, राज्याचं लक्षात ठेवा, महालक्ष्मी सरस.
काय आहे महालक्ष्मी सरस? तर राज्यातले जे बचत गट आहेत तर त्या बचत गटांचं उत्पादनं जी आहेत तर ती बचत गटांची उत्पादनं त्यांना त्या ठिकाणी एखादा प्लॅटफॉर्म मिळावा यासाठी प्रदर्शनाचं आयोजन दरवर्षी भा महाराष्ट्र शासनातर्फे केलं जातं. त्याचं नाव आहे महालक्ष्मी सरस. लक्षात राहील का? हे आपल्याला परत परत येणार आहे, कारण इकॉनॉमिक सर्वे ऑफ महाराष्ट्रामध्ये पण हे महालक्ष्मी सरस असतं, त्याच्यानंतर तिकडे बजेटमध्ये पण त्या ठिकाणी असतं, पण इथं ओघानं आलंय सरस आणि सॉरी ई सरस आणि महालक्ष्मी सरस. लक्षात ठेवा, दोन्ही पण काय आहेत, महिला बचत गटांशी संबंधित आहे. सरस म्हटल्यानंतर तिथं शिक्षणाशी संबंधित जायचं नाही. सरस म्हटल्यानंतर तिथं ते अजून देतील ऑलिम्पिकसाठी काहीतरी भारतानं पुढच्या मिशन केलेलं आहे, राष्ट्रकुलसाठी मिशन केलेलं आहे, सरस सगळ्यांपेक्षा पुढं आपल्याला गोल्ड मेडल जास्त मिळवायचेत, मग परत आपल्याला गोल्ड मेडलच्या नादात आपला करेक्ट कार्यक्रम होऊन बसतोय बघा. Getting it? So हे समजून घेण्याचा प्रयत्न करा.